मन प्रसन्न आहे, देण्याची पवित्र भावना आहे, अशा अवस्थेमध्ये मग दान देते. पण अशा मनाने दिलेलं दान माणसाला शुद्ध करते. आणि जेव्हा अशा प्रकारचे कुशल कर्म माणूस करेल तेव्हा आपोआपच तो वाईट कर्मापासून दूर होतो. जो देतो तो घेण्यापासून दूर होतो. त्याच्यामध्ये देण्याची भावना येते, म्हणजे करुणा भावना येते, उदारता येते, ती नम्रता येते, दीनता येते, अहंकार विरघळतो. म्हणजे या सगळ्या गोष्टी त्या माणसामध्ये येतात. आणि या सगळ्या गोष्टी माणसामध्ये आल्यामुळे त्या माणसातले दुर्गुण निघून जात राहतात आणि सद्गुण माणसामध्ये येत राहतात. आणि सद्गुण माणसामध्ये आल्यामुळे आपोआपच माणसाची दुर्गती, जे कर्म जो स्वभाव दुर्गतीला घेऊन जाणार आहे, नरकगतीला तुमच्या भाषेत घेऊन जाणार आहे, तो स्वभाव हळूहळू बदलतो आणि तो स्वभाव सद्गतीला माणसाला घेऊन जातो, सुगतीला घेऊन जातो. म्हणून बुद्ध म्हणतात या दान, हे दान कर्म एवढं महान असते, हे दान कर्म श्रेष्ठ आहे की या दानामुळे आमच्या दुर्गतीचं निवारण होते, आमच्या दुर्गतीचं निवारण होते, आमची दुर्गती टळते. जे नरकाचे दरवाजे आहेत ना, नरकाचे दरवाजे, ते नरकाचे दरवाजे तुमच्या दानामुळे बंद होतात तुमचे. जो माणूस श्रद्धायुक्त अंतःकरणाने दान देतो तो नरकात जाणारच नाही, त्याची नरकगती होणार नाही, दुर्गती होणार नाही, अपगती अपायगतीची होणारच नाही. ज्या माणसाकडे दानाची पारमिता आहे, दानाचं पुण्य आहे. आणि म्हणून दानं दुर्गती निवारण, दानामुळे माणसाच्या दुर्गतीचं त्या ठिकाणी निवारण होत असते. दुर्गतीचे दरवाजे माणसाचे बंद होतात. मग तुमची दुर्गती टाळायची असेल, तुम्हाला वाटते का आपण दुर्गती आपली व्हावी, आपली अपायगती व्हावी, आपण हातपाय खोडून मरावं, बकऱ्यासारखं केस ओढून मरावे, तोंड फाटून मरावं, तोंड सोडून मरावं, आळ्या पडून सडून सोडून आपण मरावं, असं वाटते का आपल्याला? चिरकून चिरकून ओरडून ओरडून असं आपण मरावं, दुःखाचं मरण आपल्याला मरावं वाटते का? नाही आहे. सुखाने मरण, सुखाचं मरण म्हणजे सुदगती आहे, सदगती आहे, सुगती आहे. म्हणून सुखाने मरायचं असेल तर तुम्हाला ही दानाची पारमिता हळूहळू हळू थोडा थोडा नका होणार ती पूर्ण करावं लागेल. म्हणतो ना आपण, थेंबे थेंबे तळे साचे, बूंद बूंद से घट भरता है. थोड्या थोड्याने का होना, थोड्या थोड्याने का होना आपण हे औदार्य केलं पाहिजे, आपण हे दान कर्म केलं पाहिजे. या दानामुळे आपली दुर्गती त्या ठिकाणी टळत असते, दुर्गतीचे नरकगतीचे सारे दरवाजे त्या ठिकाणी बंद होतात. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या. दानं दुर्गती निवारण, दानं सद्दस्स सोपानं. दान हे सद्दस्स सोपान आहे. सद्द म्हणजे स्वर्ग, सोपान म्हणजे शिडी. दानामुळे माणसाची सद्गती होते, तो स्वर्गाकडे जातो, स्वर्गाकडे जाणारी शिडी आहे. थोडं थोडं आपण दान देतो म्हणजे एक एक पायरी, एक एक पायरी, एक एक पायरी आपण स्वर्गाकडे जातो, सुगतीकडे जातो, सुगतीकडे जातो. म्हणून सुगतीकडे जाण्यासाठी हे दान एक आपला मार्ग आहे. आणि त्या काळातली विशाखा असेल, आता भंते सांगितलं बघा तुम्हाला, विशाखा चतुर्महादिक देवतामध्ये आहे, अनाथ पिंडक वगैरे सांगितलं. कशामुळे? तर त्यांनी जीवनभर काय केलं? दान कर्म केलंय, दान पारमिता पूर्ण केलेली आहे आणि त्यांच्या दान पारमितेमुळे ती त्यांची सुगती झालेली आहे. आणि म्हणून दानम जे आहे ते आपल्याला सगस सोपानम स्वर्गाकडे घेऊन जाणारी ही काय आहे? शिडी आहे, पायरी आहे. दानम हितंग देव मनुष्यानम, दान हे सर्वांच्याच हिताचं आहे, केवळ तुमच्याच नाही तर आमच्याही हिताचं आहे आणि प्रत्येकाच्या हितात दान आहे. भगवान बुद्ध म्हणतात, लोक आता कधी कधी म्हणतात भंतीजी आणि सगळेच भंती दान दानच म्हणू लागले आणि दान दानच मागू लागले. अरे बापा, तुम्ही जे देता ते काहीच नाही. तुम्ही लाखो करोडो रुपये दिले काय, हिरे माणिक मोती सोने चांदी दिले काय, या कशानेही बरोबरी न होणार दान पूज्य भिक्खू संघ देतो. कारण बुद्ध काय म्हणतात? सबदानम धम्मदानम जिनाती. सर्व दानामध्ये सर्वश्रेष्ठ अग्रदान कोणतं असेल तर धम्माचं दान आहे. आपण म्हणतो बघा धम्मामध्ये, यं किंची रतनं लोके विज्जती विविधा पुतु रतनं धम्म समनत्थी तस्मा सोती भवंतु मे. या पृथ्वी स्थळावर अनेक प्रकारचे रत्न आहे. यं किंची रतनं लोके, अनेक विविध विविध प्रकारचे रत्न या पृथ्वीवरती आहे. पृथ्वी आहे अनेक. आपण सांग कोणते कोणते रत्न आहेत? हिरे माणिक मोती सोने चांदी हे महागडे आहेत पाच. पण आणखी बरेच प्लॅटिनम हे ते वगैरे वगैरे आहे. हिरे सगळ्यात महाग आहे, मोती ते हिरे माणिक मोती सोने चांदी या कशानेही सुद्धा बघा मला सांगा, आता पण कोण दान दिले का? हिरे दान दिले कोणी? हिरे दिले कोणी? माणिक मोती दान दिले नाही देत आपण. फार झालं तर कोणी सोनं थोडंसं दिलं असेल ते पण ग्रॅम मध्ये वगैरे वगैरे. अहो बघा तिकडे थायलंडमध्ये तुम्ही कधी गेलात तर गोल्डन टेम्पल आहे, त्या गोल्डन टेम्पल मध्ये 5.5 टन सोन्याची भगवान बुद्धाची मूर्ती आहे. 5.5 टन कशाला म्हणतात? आम्हाला ग्रॅम आणि तोळा माहित आहे फक्त. 5.5 टन म्हणजे 5,500 किलो सोन्याची बुद्ध मूर्ती आहे. तितकं लोक दान देतात. आज आपल्या भारतामध्ये किती लोक बुद्ध दान देतात बघा तुम्ही. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या की या पैसे हिरे माणिक मोती सोने चांदी पैसे अन्य कशानेही धम्मरत्नाची बरोबरी होऊ शकत नाही. तुम्ही करोडो लाखो रुपये द्या आणि एक भगवंताचा उपदेश तुम्हाला सांगितला तो त्याच्या कैक पटीने मोठा आहे. तुम्ही करोडो रुपये जरी दिले तरी आज नाही उद्या ते संपणारे आहेत, पण भगवान बुद्धांचा विचार जो तुम्हाला या ठिकाणी मिळतो आहे ते कधी संपेल का? तो कधी नासेल का? तो नष्ट होईल का? तो वाहून जाईल का?
कदापि नाही. बघा, भगवान बुद्धाने 2500 वर्षापूर्वी जे धम्माचं दान दिलं आहे तो धम्म आजपर्यंत जगाचं कल्याण करू लागलेला आहे. तेव्हा दिलेलं धम्माचं दान 2500 वर्ष झाले, आणखी पुढच्या 2500 वर्षापर्यंत लोक कल्याण करेल. अनेक लोकांनी दिलेले विहार, वस्तू, भोजन संपलं, सगळे वस्त्र, सगळ्या गोष्टी, पण धम्म मात्र या जगामध्ये आजही जिवंत आहे. म्हणून जे सगळ्यात सर्वश्रेष्ठ दान आहे ते दान पूज्य भिक्खू तुम्हाला देतात आणि रात्र आणि दिवस देतात, खेड्या पाड्यात वाडी वस्त्यावर जाऊन देतात, कारण भगवान बुद्धाचा आदेश आहे. चरत्त भिक्खवे चारिकं भोजन हिताय भोजन सुखाय लोकानुकंपाय अत्ता हिताय. बुद्ध सांगतात, आदेश भिक्षू भिक्षूनो जा, बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या सुखासाठी, कल्याणासाठी हा माझा आधी कल्याण, मध्य कल्याण, पर्यवसान कल्याण हा धम्म तुम्ही लोकांवर अनुकंपा करून त्यांना सांगा, त्यांना दुःख मुक्तीतून त्यांना बाहेर काढा. माझ्या माऊल्यांनो, बांधवांनो, तथागत भगवान बुद्धाने 45 वर्ष खेड्या पाड्यात वाडी वस्त्यावर जाऊन लोकांना धम्माचं दान दिलं. जीवन भर तर दान दिलंच हो, पण मरता मरताही भगवान बुद्धाने धम्माचं दान दिलं. जेव्हा भगवान बुद्ध कुशीनगरला आले, मरणाची शेवटची अवस्था आहे, हजारो लोक आलेले आहेत, दर्शन घेत आहेत, भगवान बुद्ध आता मरणार आहेत, आपला शेवटचा श्वास घेणार आहेत. एक त्या नगरातला, ते कुशीनगरातला एक माणूस येतो आणि त्या ठिकाणी म्हणतो, मला केवळ दर्शन भगवंताचं घ्यायचं नाही, तर मला भगवंताकडून धम्म ऐकायचं आहे म्हणतो. तेव्हा भंते आनंद म्हणतात, भंते आनंद म्हणतात की अहो, जर तुम्हाला वंदन भगवंताचं करायचं नसेल तर करू नका, परंतु आता तुम्ही भगवंताला त्रास देऊ नका, लोकांची गर्दी आहे, शेवटचा घटका आहे भगवंताची, तुम्ही बाजूला सरका, लोकांना दर्शन घ्या. तो म्हणतो नाही, मी नाही सरकणार, मी नाही जाणार, मी नुसतं पाया नाही पडणार, मला धम्मच ऐकायचा. हे शब्द शास्ता भगवान बुद्धाच्या कानावरती पडतात. अरे कुणीतरी खूप तहानलेलं व्याकुळ आहे आणि नदीजवळ आलं पाणी पियाला, आणि कुणीतरी म्हणते की नदीला पाणी पिऊ नका, फक्त हात जोडून जा नदीला. अरे कशी तहान भागणार आहे त्याची. आणि मग भगवंताच्या हृदयात करुणेचा पूर येतो, करुणेचा पूर येतो, ओसांडून हा पूर येतो. आणि भगवान बुद्ध म्हणतात, अरे आनंदा, येऊ दे रे त्याला, येऊ दे म्हणतात, त्याला धम्म मी सांगतो, त्याला येऊ दे. आणि भगवान बुद्ध त्याला बोलवतात आणि मरता मरताही भगवान बुद्ध शेवटच्या क्षणी आपल्या धम्माचा उपदेश, आपल्या धम्माचं दान त्या उपासकाला देतात. आणि ते दान दिल्यानंतर भगवान बुद्ध भंते आनंदाला सांगतात, काय म्हणतात माहित आहे? बुद्ध म्हणाले इतके आनंदा ध्यान घे, बुद्ध म्हणाले इतके आनंदा ध्यान घे, मागेल जो तयाला धम्माचे दान दे, मागेल जो तयाला धम्माचे दान दे, धम्माचे दान दे. अरे आनंदा, ज्याला हवं त्याला धम्माचे दान दे. सब्ब दानं धम्म दानं जिनाती. सर्व दानामध्ये धम्माचं दान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आणि ते धम्मदान तुम्हाला भगवंताने 45 वर्षापर्यंत दिलं आणि भगवंताच्या नंतर गेल्या 2500 वर्षापासून पवित्र पावन असलेला श्रद्धेय, अतिवंदनीय, अतिपूजनीय, अति गौरवनीय श्रद्धेय भिक्खू संघ गेल्या 2500 वर्षापासून तुम्हाला धम्माचं दान देतोय. रात आणि दिवस देतोय, रात आणि दिवस देतोय, कारण तो सुद्धा आपली दान पारमिता पूर्ण करतोय. महान असं दान या जगाला देऊन दुःख मुक्त करण्याचा मार्ग तो सांगतोय. हे दान उपासकांनी सुद्धा त्या ठिकाणी ग्रहण करून या दानाला प्राप्त करण्यासाठी तुम्ही अन्न, वस्त्र, औषध हे जे भिक्षूला देताना याच्या कैक पटीने महान दान भिक्खू धम्म तुम्हाला देतो. म्हणून औदार्य हा उपासकातला सद्गुण आहे. म्हणून कंजूसपणा आपण करू नये. देत असताना श्रद्धायुक्त बघा, दान देत असताना सुद्धा काय बुद्ध म्हणतात, दानं ददंतु, दान तर द्यावं लागेल आणि निरंतर देत राहावं लागेल, पण श्रद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा, दान द्यावं लागेल पण शीलाचं रक्षण करून श्रद्धायुक्त अंतःकरणाने कर्म आणि कर्म फळावर विश्वास ठेवून दान दिलं तर दान दान बनते, दान दान पुण्य बनते, दान दान पारमिता बनते. मनात श्रद्धा नसेल, शीलाचं पालन नसेल, ती भावना नसेल आणि जर आपण दान देत असू, कर्मावर विश्वास नसेल, कर्म फळावर विश्वास नसेल आणि दान देत असू तर ते दान पुण्य होत नाही, ती दान पारमिता होत नाही. बघा, म्हणून अनेक लोक बघा लाखो रुपये दान देतात, कित्येक देतात, वर्षानुवर्ष देत आले, पण त्या दानाचं पुण्य लोकांना मिळालं नाही, कारण त्यांनी दिलेलं दान हे श्रद्धेतून नव्हतं, त्यांनी दिलेलं दान हे शिलाचं पालन करून दिलेलं नव्हतं, त्यांनी दिलेलं दान हे कर्मावर आणि कर्म फळावर विश्वास ठेवून दिलेलं ते दान नव्हतं. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे. आणि म्हणून दान द्या तुम्ही उपासकांनो, पण दान देताना स्वतःला तपासा की माझ्या मनात बुद्ध धर्म संघ या तीन रत्नाच्या प्रती श्रद्धा आहे का?
दान देताना स्वतःला तपासा की मी जे दान देतोय ते शीलाचं पालन करून दान देतोय का, म्हणजे कोणाचा खून करून दान देतोय का, कोणाची चोरी करून दान देतोय का, व्यभिचार करून दान देतोय काय, लबाडी करून दान देतो काय, दारू पिऊन दान देतो काय. जर या गोष्टी करून दान देत असेल तर दानाचं पुण्य प्राप्त होत नाही. या गोष्टीचं पालन करून त्यापासून अलिप्त राहून जर आम्ही दान देत असतील तर ते दानाचं दान पुण्य बनते, त्याची दान पारमिता बनत असते. शीलाचं रक्षण करून एवढंच नव्हे तर जे दान कर्म आम्ही करतो त्या दान कर्मावर आणि त्या कर्म फळावर आमचा विश्वास पाहिजे. कर्मावर विश्वास नाही, कर्म फळावर विश्वास नाही, आणि जर असे जर आपण दान देऊ लागलो तर दानाचं पुण्य मिळत नाही. पण बघा, लाखो लोक दान देतात पण सगळ्या दानाचं पुण्य मिळते का? नाही. ज्याच्यामध्ये श्रद्धा आहे, शील आहे, कर्मावर विश्वास आहे, कर्म फळावर विश्वास आहे, या चार गोष्टी स्मरणामध्ये ठेवून जो व्यक्ती दान देतो त्याला दानाचं पुण्य प्राप्त होते. त्याचं दान केवळ दान नाही राहत, ते दान दान पुण्य बनते, ते दान दान पारमिता बनते. मग असं दान पुन्हा तुम्हाला मनुष्याचा जन्म प्राप्त करून देते, असं दान तुमच्या दुर्गतीचे दरवाजे बंद करते, असं दान तुम्हाला सुगतीकडे घेऊन जाते, असं दान तुम्हाला मुक्ती मोक्ष निर्वाणाकडे घेऊन जाते. हे दान तुमची पारमिता पूर्ण करते. म्हणून उपासकांनो, तुमचा तिसरा सद्गुण आहे तो म्हणजे दान, औदार्य. कोणता गुण आहे? गेले की काय? कोणता गुण आहे तिसरा? औदार्य, दान. या तिसऱ्या गुणाला तुम्ही धारण केलं पाहिजे. पण देताना सुद्धा भक्ती भावना मनामध्ये असली पाहिजे. नाही तर असं नाही, एकदा केली गंगा आणि जन्मभर सांगा आम्ही दिलं, आम्ही दिलं, आम्ही दिलं, त्याचं पुण्य प्राप्त होत नाही माऊल्या. नेहमी नेहमीची गोष्ट आहे. आता मला सांगा, लोक म्हणतात ना आम्ही लय दिलं हो, आता कटाळा म्हणतात देऊन देऊन. मला सांगा, दर महिन्यात पगार घेता का नाही? पगार घ्यायला कंटाळा येते काय? मग पगार घ्यायला कंटाळा येत नाही तर मग द्यायला कोण कंटाळा यावं? पगार घ्यायला लय उल्हास ना, द्यायला म्हणजे कपडा 12 गाठी. हा नाही, जसं आपण रोज रोज खातो, रोज रोज आंघोळ घेतो, रोज रोज आपण कपडे चांगले घालतो, नेहमी नेहमी आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो, तसं दान हे सुद्धा नेहमी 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 निरंतर करायचं असते. त्याच्यामध्ये कधी आळस नाही आला पाहिजे. म्हणून तो हळूहळू थोड्या थोड्या नाही का होणार, पण ते निरंतर आपण देऊन देऊन आपलं हे दान गुण आपल्यामध्ये आला पाहिजे. दान देताना सुद्धा श्रद्धायुक्त अंतःकरण आपण दिलं पाहिजे, आपला गुण आहे. आणि शेवटचा गुण सांग आहे ते सांगतो आणि थांबतो एका मिनिटामध्ये. शेवटचा आपला गुण आहे तो गुण म्हणजे प्रज्ञा. कोणता गुण आहे? उपासकांचा चौथा गुण काय आहे? प्रज्ञा. कोणता गुण आहे? प्रज्ञा. प्रज्ञा म्हणजे काय?
प्रज्ञा म्हणजे काय? समानार्थी शब्द काय प्रज्ञेचा? प्रज्ञेचा समानार्थी शब्द आहे शहाणपण. काय आहे? शहाणपण. की माणसाने शहाण बनलं पाहिजे. आता शहाण म्हणजे काय? शहाण कोणाला म्हणावं? ज्याला खरं आणि खोटं दोघातला फरक कळते, ज्याला चांगला आणि वाईट दोघातला फरक कळते, ज्याला पाप आणि पुण्य दोघातला फरक कळते, ज्याला त्या ठिकाणी पाप पुण्यासोबत धर्म अधर्माचा त्या ठिकाणी गोष्ट कळते, कुसंगत काय सुसंगत काय हे कळते, ज्याला शिलाचरण काय दुराचरण काय हे कळते, ज्याला हे जीवन काय, हे मृत्यू काय, हे जन्म काय, या सगळ्या गोष्टीचा ज्याला स्व अनुभव आहे, ज्ञान आहे, काय करावं काय करू नये याचं ज्ञान ज्याला आहे आणि जे करायला पाहिजे तेच करते, जे नाही करायला पाहिजे ते करत नाही, या गोष्टी ज्या माणसामध्ये त्याला शहाणं म्हणावं. बरोबर की नाही? त्याला शहाणं म्हणतात. म्हणून उपासक म्हटलं की तो कसा असला पाहिजे? शहाणा असला पाहिजे. की मी दान द्यावं पण कुणाला द्यावं हे त्याला कळलं पाहिजे. आता भंतरी म्हणले दान द्या, एक आला दारू पिऊन लगे माणूस, अरे भंती म्हणले दान द्या, घ्या 100 रुपये आणि द्या याला दान, आणि ते दारू पिते तुम्हाला शिव्या देते. हा दिले कोणा आगा माणसाला, तर कोणाला दान द्यावं हे कळलं पाहिजे. शील पालन करायचं कसं करावं हे कळलं पाहिजे. प्रवचन ऐकावं कसं ऐकावं हे कळलं पाहिजे. प्रत्येक कृती करताना ती कशी करायची, चांगलं वाईट, योग्य अयोग्य याचं ज्ञान तुम्हाला असणं म्हणजे तुम्ही शहाणं होणार. म्हणून उपासक म्हटलं काय धर्म आणि काय अधर्म, काय चांगलं आणि काय वाईट या दोघातला फरक जेव्हा माणसाला कळतो तेव्हा माणूस कसा आहे? शहाणा. म्हणून जसं सम्यक दृष्टी आणि मिथ्या दृष्टी, मिथ्या दृष्टी काय आहे आणि सम्यक दृष्टी काय या दोघातला फरक माणसाला कळाला की माणूस शहाणा आहे. सम्यक संकल्प कोणते, मिथ्या संकल्प कोणते हे माणसाला कळाला की माणूस शहाणा आहे. सम्यक वाणी कोणती, मिथ्यावाणी कोणती हे माणसाला कळलं की माणूस शहाणा झाला. चांगले कर्म कोणते, वाईट कर्म कोणते हे माणसाला कळलं की माणूस शहाणा झाला. चांगले संकल्प कोणते, वाईट संकल्प कोणते या दोघांतला फरक कळाला, माणूस शहाणा झाला. या गोष्टी माणसाला जेव्हा कळायला लागतात आणि कळल्यानंतर सुद्धा जे चांगलं आहे ते जेव्हा माणूस ग्रहण करतो.